नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला ज्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल वाटते अशा प्रकारचे कपडे आपण दिवसभर घरी वापरतो, पण जास्त प्रमाणात बऱ्याच महिला ह्या दिवसभरासाठी गाऊनच यूज करतात. पूर्वी गाऊनमध्ये जास्त डिझाईन्स किंवा व्हरायटीज उपलब्ध नव्हत्या, पण सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे व पॅटर्नचे गाऊन पाहायला मिळतात. काही जणींना नेहमी सिंपल कॉटनचे गाऊन घालायला आवडतात, तर बऱ्याच जणींना गाऊनचे नवनवीन फॅन्सी डिझाईन्स ट्राय करायला आवडतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले फॅन्सी गाऊनचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या गाऊनमध्ये असे अल्पाईन फॅब्रिकचे अम्ब्रेला गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. या लेटेस्ट आणि ट्रेंडी अल्पाईन गाऊनला फॅन्सी स्लीव्ज व बॅक साईडला ॲडजस्टेबल not असल्याने खूपच सुंदर वाटतात. जर तुम्हाला नाईटी गाऊनमध्ये फॅन्सी गाऊन ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही हे नाईटी गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. सध्या असे बेल स्लीव्ज गाऊन हे खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्याच्या नेकला एम्ब्रॉयडरी केल्यामुळे हे गाऊन अजूनच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. या गाऊनमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. तसेच या गाऊनच्या स्लीव्जला नेटचे डिझाईन्स असल्यामुळे हे गाऊन खूपच क्लासी लुक देतात. जर तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश लुकचे गाऊन घालायला आवडत असतील तर तुम्ही असे नवीन पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुमच्यासाठी हे गाऊन अगदी बेस्ट आहेत. सध्या गाऊनच्या डिझाईन्सप्रमाणे गाऊनच्या स्लीव्जमध्येही भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात, जे अतिशय सुंदर आणि मॉडर्न टच देतात. पूर्वी गाऊनमध्ये जास्त व्हरायटीज नव्हत्या, पण सध्या गाऊनमध्ये खूप सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी आणि स्टायलिश गाऊन आवडत असतील तर तुम्ही मार्केटमधून असे गाऊन घ्या किंवा ऑनलाईन मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट या साईटवरून मागवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.